अनेकांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं, कारण काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून. आणि हे उठले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जाऊन बसले. कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी, मला मुख्यमंत्री करा. अशा प्रकारचा विचार मनामध्ये येतो कसा मला कळत नाही. माझ्या मनाला शिवत देखील नाही गोष्ट. मी माझ्या अगोदरच्या काही एक दोन सभांमध्ये मी कधी पूर्वी सांगितलं असेल, परत एकदा सांगतो. लहान होतो मी आणि एके दिवशी आमचे गाडीचे चालक माने म्हणून होते, माने, संध्याकाळी त्याला शिवसेना भवन नव्हतं त्यावेळेला, ते तुमचं हे आहे ना मुंबईला तुळशीबाग रोड आहे ना, त्या तुळशीबाग रोडवरती एक झारापकर नावाचं दुकान होतं, झारापकर. त्याच्या बाजूची एक इमारत होती ब्ल्यू पर्ल नावाची, तिथे पहिल्या मजल्यावरती एक छोटी एक रूम होती, त्या रूममध्ये शिवसेनेचं कार्यालय होतं. आणि संध्याकाळी बाळासाहेब निघाले होते ऑफिसमध्ये त्या कार्यालयात जायला, मला बरोबर घेतलं. बाहेर बघितलं तर आमचे माने आले नव्हते संध्याकाळी. <clears throat> मग काय करायचं, त्यावेळेला सोपं होतं, मग टॅक्सी मागवली. आत्तासारखा ते ट्रॅफिक बिफिक वगैरे असं काही नव्हतं त्यावेळेला, फार छान होतं सगळं. पण एक टॅक्सी आली, टॅक्सी आली, आम्ही खाली उतरलो, मातोश्रीला खाली उतरतो आणि एवढ्यात त्यावेळेला महापौर होते आपले सुधीरभाऊ जोशी. ही गोष्ट साधारणपणे असेल त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सालची. आणि त्याला महापौराची अनेकांना माहिती असेल इकडे इम्पाला गाडी होती, आठवते का तुम्हाला? मोठी इम्पाला गाडी होती, लांब लचक लाल दिव्याची. आणि एवढ्या सुधीरभाऊ आले आले बाळासाहेबांना म्हणाले की जरा मला दोन मिनटं काहीतरी आपल्याशी बोलायचं, म्हणून दोघे जण परत आतमध्ये गेले. आतमध्ये गेले, बाहेर आले. सुधीर भाऊने बाळासाहेबांना विचारलं कोणी चाललंयत का काय? ते बोलले अरे मी नाही मला चाललो, आपल्या कार्यालयात चाललो आहे. बोले बसा ना मग, सोडतो ना मी तुम्हाला. ते बोलले नाही नाही, ते लाल दिवे तुमच्याकडेच ठेवा, मी दिव्याच्या गाडीत नाही बसणार. आणि म्हणून आम्ही टॅक्सीत बसलो, बाळासाहेब, मी आणि अजून एक कोणतरी व्यक्ती होती आणि एक जण पुढे एक व्यक्ती होती. त्याला असले सिक्युरिटी बिक्युरिटी पोलीस बिलीस असं काही नव्हतं.
आणि आमची टॅक्सी निघाली. बांद्र्याच्या ब्रिज आहे, रेल्वेवरचा जो ब्रिज आहे माहीमकडे जातो तो, त्या ब्रिजवरती असताना मी एकदाच मागे वळून बघितलं आणि माझ्या असं लक्षात आलं, आमच्या टॅक्सीच्या मागून एक लाल दिव्याची गाडी येते. तो जो लाल दिवा होता तो ज्याच्यामुळे होता तो माझ्याबरोबर टॅक्सीत बसला होता. आता अशी गोष्ट ज्या मुलाने लहानपणी ज्याच्यावरती अशा प्रकारचे संस्कार झालेत त्याला वाटेल का हो कधीतरी की लाल दिव्याच्या गाडीत जाऊन बसावं? मला तर मनाला शिवत पण नाही, पण इथे तुमच्या मतांशी प्रतारणा करून, तुमच्या मतांचा अपमान करून एक पक्ष जो भाजपबरोबर निवडणूक लढला तो तिथून उठला आणि ज्यांच्या विरोधात इतकी वर्ष शिवसेना लढली त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसला आणि मुख्यमंत्रीपद गळ्यात पाडून घेतलं.